सालाबादप्रमाणे यंदाही श्री कालभैरवनाथ जनसेवा मंडळाच्या वतीने बुधवार दिनांक 7 जून रोजी संत श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी आगमन व स्वागत, वारकरी भाविकांना साबुदाणा खिचडी वाटप, तसेच गुरुवार दिनांक 8 जून रोजी श्री कालभैरव महाराज प्राणप्रतिष्ठेनिमित्त भव्य महाप्रसाद भंडारासोबत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्याचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी मनोज कपूर आज आपल्या सिन्नरवासियांना एक नम्र निवेदन करतो. सालाबादप्रमाणे दरवर्षी यावर्षी आम्ही आमच्या मंदिराचा वर्धापन दिन साजरा करतोय. तसेच श्री संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या रथाचे पालखीचे आगमन सिन्नरमध्ये होत आहे. त्यानिमित्तानं 7 तारीख वारकरी व भक्तांसाठी आम्ही खिचडीचा व प्रसादाचा नैवेद्य ठेवलाय, तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच 8 तारीख सिन्नरमध्ये सर्वात नावलौकिक असलेला आमचा श्रीकाल भैरवनाथ जनसेवा मित्र मंडळाचा भंडारा आम्ही वर्धापन दिनानिमित्त साजरा करतोय. तर 7 तारीख खिचडी वाटपाचा व 8 तारीख आमचा भंडाऱ्याचा, प्रसादाचा व दर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच आपल्या सिन्नरकर सर्व दानवीर आहेत. आपल्या कोणा देणगी वस्तू स्वरूपात काही मदत द्यायची असेल तर आमच्या मंदिराच्या ठिकाणी येऊन सर्वांनी दान देण्याची कृपा करावी व प्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय श्रीकाल भैरवनाथ, जय हरिमाऊली, जय श्रीकृष्ण.